Good morning Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये. दिव्यांग बांधवांच्या प्रलंबित मागण्यांसाठी व राज्य शासनाकडून दिव्यांग बांधवांना विविध योजना अंतर्गत साहित्य वाटप तसंच निधी दिला जातो, पण तो निधी दिव्यांग बांधवांपर्यंत व साहित्य मिळत नसल्याने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शासनाच्या विरोधात घोषणाबाजी करत बेमुदत धरणे आंदोलन चालू केलंय. तरी प्रशासनाने आमच्या आंदोलनाची दखल घेऊन त्वरित मागण्या मान्य कराव्या, अन्यथा सतरा तारखेला चाळीस दिव्यांग बांधव हे मुंडन आंदोलन करणार आहे असा इशारा सरकारला दिलाय. अनिल देशमुख हे गृहमंत्री असताना त्यांनी अनेक कारनामे केले असून आता त्यांच्या पायाखालची वाळू सरकल्याने ते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर आरोप करत आहेत. चार वर्षानंतर खोटे गुन्हे दाखल करायचे, आमच्यावर मोक्का लावायचा अशा पद्धतीचे काम अनिल देशमुख यांनी केल्याचा देखील आरोप गिरीश महाजन यांनी केलाय. अनिल देशमुख यांनी माझ्यासमोर येऊन समोरासमोर करावे किंवा त्यांची आणि माझी नार्को टेस्ट करण्यात यावी, त्याला सामोरे जाण्यास तयार असल्याचं सांगत गिरीश महाजन यांनी अनिल देशमुख यांना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर केलेले आरोप फेटाळून लावलेत. जालना महानगरपालिकेला साफसफाई करण्यासाठी सद्बुद्धी दे असं साकडं भाजपाचे नेते भास्कर दानवे यांनी गणपतीला घातलंय. दरवर्षीप्रमाणे यंदाही जालना महानगरपालिकेत गणेश मूर्तीची स्थापना करण्यात आली. यावर्षी गणपतीचे अध्यक्ष शरद जयस्वाल आणि विकास जयस्वाल आहे. भास्कर दानवे यांना या मंडळाने आरतीसाठी बोलावलं असता पालिकेला साफसफाई करण्यासाठी सद्बुद्धी दे आणि पुढच्या आठ दिवसात गणेश भक्तांची गैरसोय होऊ नये असं साकडं भास्कर दानवे यांनी गणपतीला घातलंय आणि या मंडळाने आरतीला बोलावून मान सन्मान दिला, त्याबद्दल दानवे यांनी मंडळाचा आभार मानलाय. श्री गणेशाचे आगमन झाल्यानंतर काही दिवसातच गौरीचे आगमन घरोघरी होत. गौरी पूजन किंवा महालक्ष्मी पूजन हे भाद्रपद महिन्यातील एक महिन्याचे व्रत आहे. गौरी पूजन हा महाराष्ट्रातील खास सण मानला जातो. या महालक्ष्मी पूजन असे म्हटले जाते. रायगड जिल्ह्यात गौरीचे उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात आगमन झालंय. यावेळी निसर्गातील विविध फुलं, पाने आणि पारंपरिक पद्धतीने वरवठणे, नागोठणे येथे महिलांनी गौरीचे मोठ्या श्रद्धेने पूजन केले. यावेळी महिलांनी गाणे गात गौरीची पूजा केली आहे.
गणेश उत्सवाची धूम सर्वत्र सुरू आहे. गणेश आगमनानंतर आता गौरीचे आगमन देखील झालंय. गौरी आगमनावेळी कोल्हापुरात महिलांमध्ये प्रचंड उत्साह पाहायला मिळाला. कोल्हापुरातील नदी किनारी गौराई घेऊन जाण्यासाठी महिलांनी गर्दी केली होती. तर पंचगंगा नदी घाट परिसर देखील गौराईच्या गीतांनी भरला होता. पारंपरिक वाद्याच्या गजरात झिम्मा फुगडी तालात गौराईचं स्वागत केलं. यावेळी गौराईला विविध पालेभाज्या, भाकरी आणि पाटवडी असा नैवेद्य दाखवला गेला. दरम्यान गौराईचा सण हा सुवासिनींसाठी अत्यंत आनंदाचा असल्याचं मत उपस्थित महिलांनी व्यक्त केलंय. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. नांदेडचे खासदार वसंतराव पाटील चव्हाण यांच्या दुःखद निधनानंतर त्यांचे सुपुत्र रवींद्र पाटील चव्हाण यांना लोकसभेची उमेदवारी द्यावी असा ठराव काँग्रेस कमिटी नांदेड जिल्ह्याच्या वतीने एक मुख्याने घेण्यात आला. काही दिवसांपूर्वी नवनिर्वाचित नांदेडचे खासदार वसंत पाटील चव्हाण यांचं दुःखद निधन झालं होतं. त्यामुळे या ठिकाणी पोटनिवडणूक लागणार असून त्यासाठी त्यांचे पुत्र यांना उमेदवारी द्यावी असा ठराव देण्यात आलाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ झालेल्या भवानीनगर परिसरातील महिलांची त्यांच्या घरी जाऊन भेट घेतली आहे व विचारपूस केली. त्याचबरोबर भवानीनगर येथील शिवसेना शाखा आयोजित सार्वजनिक गणेशोत्सवामध्ये ग्लोबल वॉर्मिंग या विषयावर देखावा केला आहे. तो देखावा देखील एकनाथ शिंदे यांनी पाहिला. राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय नेते आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बारामतीमध्ये भाषण करताना विधानसभा निवडणुकीबाबत आश्चर्यजनक वक्तव्य केलं होतं. अजित पवारांच्या या वक्तव्यानंतर सर्वत्र चर्चा सुरू असून यंदा बारामतीतील विधानसभा निवडणूक कोण लढणार याची उत्सुकता सर्वांनाच लागली आहे. आता महायुतीकडून बारामतीची जागा अजित पवारच लढवतील असा दावा राष्ट्रवादी शरदचंद्र पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी केलाय. मात्र राज्यात विधानसभा निवडणुकीनंतर महाविकास आघाडीच सत्तेत येणार असल्याचंही ते म्हणालेत. राज्यात विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू असून सर्वच राजकीय पक्ष आपल्या परीने प्रचार करत आहे. राजकीय यात्रा आणि दौऱ्यांच्या माध्यमातून ते जनतेपर्यंत पोहोचत आहे. जयंत पाटील आज गोंदिया दौऱ्यावर असताना त्यांनी संवाद साधला. त्यावेळी सध्याच्या राजकीय परिस्थितीवर भाष्य करताना बारामतीच्या जागेवरही त्यांनी भूमिका स्पष्ट केली आहे.
गेल्या काही दिवसांपासून राज्यात चर्चेत असलेला आणि विरोध झालेला एकनाथ खडसे यांचा पक्षप्रवेश पुन्हा एकदा चर्चेत आलाय. एकनाथ खडसे यांनी भाजप पक्षप्रवेशाबाबतचे काही खुलासे आज केलेत. एका वृत्तवाहिनीशी बोलताना एकनाथ खडसे म्हणाले, भाजपाच्या नेत्यांची दिल्लीत भेट झाली. राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांच्या उपस्थितीत भाजप पक्षप्रवेशाची प्रक्रिया झाली. गळ्यात मफलर देऊन पक्षात प्रवेश झाला असं देखील म्हटलं, पण त्यानंतर राज्यातील नेत्यांनी माझा विरोध केला अशी माहिती खुद्द एकनाथ खडसे यांनी दिली. काही ठिकाणच्या जागावर महायुतीतील तिन्ही पक्ष आग्रही आहेत, त्यामुळे जिथं मिटतच नसेल तिथं मैत्रीपूर्ण लढत झाल्या पाहिजे असं मोठं वक्तव्य माजी मंत्री आणि शिवसेना शिंदे गटाचे नेते अर्जुन खोतकर यांनी केलंय. आपलेच कार्यकर्ते दुसऱ्याच्या दावणीला जाऊन द्यायचे नसतील तर मैत्रीपूर्ण लढत झाल्या पाहिजे. महायुतीमध्ये सर्वांनी समसमान जागा लढल्या पाहिजे, आमच्या वाट्याला जास्त जागा आल्या पाहिजे असा आमचा आग्रह असल्याचं खोतकर म्हणाले. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.